लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याण.
सर्व लहान भक्तांना सप्रेम जय गुरु. आज आपल्यासोबत निंभोरा या गावातील धामंत्रीजवळ एक गाव आहे निंभोरा नावाचं. या गावातील लहान भक्त आहेत, ते गुणवंत बाबाचे सुद्धा भक्त आहेत. तर आपल्या जीवन प्रवासातील काही अनुभव ते आपल्याला लहानुजी स्वानुभव या चॅनलला सांगणार आहेत. दाजी जय गुरु.
जय गुरु.
जय लहानुजी बाबा.
जय लहानुजी बाबा आणि जय श्री संत गुणवंत महाराज.
जय गुणवंत. सर्वात आधी तुमचं संपूर्ण नाव सांगा.
माझं संपूर्ण सुभाष राजाराव ढगे, निंभोरा, तालुका तिवसा, जिल्हा अमरावती.
अच्छा, तर सगळ्यात आधी तुम्ही समर्थ लहानुजी बाबांचं दर्शन कधी घेतलं हे सांगा.
लहानुजी बाबाचं दर्शन म्हणजे वयाच्या 7व्या किंवा 8व्या वर्षापासून लहानुजी महाराजांच्या सेवेत होतो.
अच्छा, कोणासोबत जात होते तुम्ही?
आमच्या आईसोबत जात होतो.
हो काय?
त्यानंतर लहानुजी महाराजांच्या प्रसादामुळे आम्ही 3 भाऊ 1 बहीण यांना जीवदान मिळालं.
हो हो. कसा प्रसाद मिळाला तो प्रसंग सांगा.
म्हणजे आमच्या आईचे आणि वडिलांचे मुलं वाचत नव्हते आणि लहानुजी बाबांनी 3 उदबत्त्या आईच्या अंगावरून फेकल्या.
बरं बरं,
तेव्हापासून आम्ही 3 भाऊ आणि 1 बहीण हयात आहोत.
असं काय?
तेव्हापासून आतापर्यंत मधामध्ये आईची तब्येत जास्त बळकली होती, म्हणजे बिमार झाली होती.
हो हो.
तिला कर्तुकीचं बिमारी झाली होती. त्यावेळेस लहानुजी महाराजांनी सांगितलं होतं की या बिमारीचा छेडा धुनीवाला बाबा लावेल.
असं काय?
हो.
हो.
तर तदनंतर मी 18 ते 19 वर्षाचा असताना आमचे मामा गुडदे पाटबंधारे विभागमध्ये सर्व्हिसला होते आणि ते अंजनगाव सुर्जी या तालुक्यात जे निंबारी धोटे आहे या गावी राहत होते.
हम्म हम्म. बरं. हं. बरं.
त्यांना गुणवंत महाराजा दिसले आणि ते त्या गुणवंत महाराजाच्या दर्शनासाठी गेले आणि दर्शन झाल्यानंतर त्यांनी आमच्या घरी येऊन आमच्या आईलासुद्धा बाबाजीच्या दरबारात नेला.
हं. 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 चला बा दर्शनाला.
हा, दर्शनाला. तर बाबा आम्ही त्या 1981मध्ये आम्ही गुणवंत महाराजच्या दर्शनाला गेलो आणि बाबाजींनी 1.25 महिना त्या ठिकाणी राहण्यास सांगितला.
हं. गेले. हां. गुणवंत बाबांना. बरं.
हो, तर 1.25 महिना करता करता आजपर्यंत आमची आई हयात असेपर्यंत शेवटी त्याच ठिकाणी आम्ही सेवेमध्ये समर्पित झालो.
गुणवंत बाबाच्या.
हा, तर सगळ्यांचं जीवन गुणवंत महाराजांना फुलून दिलं आणि
धुनीवाले बाबा बरोबर करेन म्हणे तर संकेत दिला होता लहानुजी बाबा.
हो, लहानुजी बाबांनी
तर धुनीवाले बाबा म्हणजे ते भेटले मग तुम्हाला गुणवंत बाबाच्या रूपात.
गुणवंत बाबा, गुणवंत बाबांची धुनी आहे लाखनवाडीला आणि त्या सेवेत आम्ही 15 ते 16 वर्ष त्या ठिकाणी काढले.
हो, धुनी आहे ना तिथे लाखनवाडीला. तुमच्या आईची मग तब्येत चांगली होऊन गेली.
आईची तब्येत चांगली झाली आणि शेवटी निंभोरा या ठिकाणी बाबाजींनी ज्योत पाठवली
हो. असं हो.
धुनीची.
हो.
या ठिकाणी आमची त्यावेळेस परिस्थिती नव्हती, तरीसुद्धा त्या ठिकाणी थोडंफार का होईना बाबा लाखनवाडीचे भक्त येऊन त्या ठिकाणी कार्यक्रम केला, भंडारा केला आणि त्या ठिकाणी होम पूजा गिजा करून त्या ठिकाणी बाबाजीचं अस्तित्व निर्माण झालं.
बरं. हं. हो. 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 असं काय, इथेच निंबोराला.
आणि निंबोऱ्याला आता या ठिकाणी मंदिरसुद्धा बांधलं गेलेलं आहे.
हो. असं काय, बरोबर.
हा, आत्ताच मागच्या वर्षी 12 जून 2023ला आमची आई देवाघरी गेली आहे.
हो. हं.
आता आम्ही 3 भाऊ 1 बहीण आज हयात आहोत.
तुमच्या आई किती वर्षाच्या होऊन निजधामी गेल्या?
92 वर्षाचे झाले.
बा, वयस्कर होते.
हा
तर काकूला सुद्धा अनुभव आहेत बाबांचे, आहे की नाही?
हा
हा.
काकू, नाव सांगा तुमचं.
पुष्पा गुणवंतराव गावंडे.
मूळच्या राहणारे कुठले आहे तुम्ही? माहेर?
दा दा माहेर इथलंच आहे.
माहेरी निंबोरा.
माहेर इथंच आहे निंबोरा.
हो काय.
हो.
तर तुम्हाला सुद्धा बाबाजीचे अनुभव आहेत, तुम्ही सुद्धा सेवेतच आहात.
सेवेतच होतो.
असं.
म्हणजे ते बाहेरच्या बिमाऱ्या लागल्या होत्या ना, हो, त्याच्यानं सव्वा महिना करा म्हणे.
हो हो हो.
सव्वा महिना करता करता मग आम्ही 5, 6, 7, 8 वर्ष राहिलो तिथेच.
तिथेच राहिले लाखनवाडीला.
मग बाबांनी हो, लाखनवाडी. माझा मुलगा होता एक लहान 6 महिन्याचा, त्याला घेऊन तिथेच गेली लाखनवाडीला.
हो. हं, हं.
तिथेच त्यालाही 2, हो, 200-250 काड्या मारल्या बाबाने.
हो काय.
म्हणजे 5-6 वर्षात 4-4, 5-5, मलाही 150 झाल्या.
असं असं. हो काय.
हां हां.
गुणवंत बाबांनी.
त्याला लहाना मुलाला डाव्या डोळ्यात छत्रीचा दांडा खुपसला होता बाबाने.
बाबानं. हो काय.
मग त्याला इजा वगैरे काही नाही झाल्या?
आणि त्याला इजा नाही झाली, 2-3 दिवस सुजला.
हां.
मग तो बांगो बांगो आप्पाजी होते तिथेच लाखनवाडीचे, त्याला म्हणे हळद आणि तेल लावून दे.
हो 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 हो. बरं.
मग त्याने हळद आणि तेल लावली.
तर सगळ्या लहानू भक्तांना आपण सांगू इच्छितो की गुणवंत बाबा आणि लहानुजी बाबांचं फार सख्य होतं, त्यांचे फार चांगले संबंध होते.
शक्य नाही आहेच.
अलीकडेच आपल्या लहानुजी स्वानुभव या ग्रुपवरती, संत लहानुजी भक्त या परिवार ग्रुपवरती एक लाखनवाडीवरून म्हणा की गुणवंत बाबाचे जे भक्त आहेत त्यांनी अलीकडेच त्या काळातला एक फोटो प्रकाशित केला, पाठवला आहे, आत्ताच तुम्हाला दाखवला आणि तुमच्या मुलाखतीच्या माध्यमातून सुद्धा तो फोटो आपण प्रकाशित करूया की दोन संतांचं किती एकमेकांवर प्रेम होतं आणि त्याचे दाखले सुद्धा आहेत, पुरावे आहेत की ज्यावेळेस समर्थ लहानुजी बाबा निजधामी चालले होते तर त्यावेळेस लाखनवाडीमध्ये गुणवंत बाबा नखांना जमीन कोरत होते, उकरत होते.
हां हां हां. प्रेम. हां हां.
तर लोक त्यांना भक्त विचारायचे की बाबा आज का बरं तुम्ही जमीन उकरत आहात?
ते
तर त्यावेळेस ते सांगत होते की बाबा माझा जो मोठा भाऊ आहे आज निजधामाला चालला आहे आणि लगेच थोड्या वेळात पाहते तर 10 मिनिटात निरोप आला टाकरखेडून.
त्या हां
आकाशवाणीच झाली होती त्यावेळेस की समर्थ लहानुजी बाबा निजधामास गेले आहे, त्यांनी समाधी घेतली बा.
हां. त्या बाबाजीचे जे लहानुजी महाराजाचं अंत्यविधी झाला त्यावेळेस आम्ही लहान होतो आणि मी 5व्या वर्गात होतो.
हो, बरोबर आहे. हो
आम्ही ज्यावेळेस तिथं लाखनवाडीला गेलो तिथं धाकडे म्हणून बाबाजीचा सोबतचा पुजारी होता.
हो, बरं,
ज्या दिवशी बाबाजी वारले त्या दिवशी त्या पुजाऱ्याला बाबाजीनं इथं टाकरखेडला पाठवलं होतं सकाळी गुणवंत बाबांना.
असं काय गुणवंत बाबांना. हो
आणि तो सांगत होता त्या ठिकाणी गड्डा करून बाबाजीनं गड्डा केला होता एक जंगलात तिथे.
हो, तिथे. हो, ते तोच प्रसंग आहे, पेपरला आला होता.
तर आणि हो तर मग
साखर टाका म्हणे त्याच्यात.
ते त्याच्यात साखर टाकायला लावली आणि तो बुजून द्यायला लावला.
हो
तर मग हे जे पुजारी होते हे त्या ठिकाणी गेल्यानंतर तिथं ते बाबाजी अंतर्ध्यान पावले.
हो, पावले.
हा, असा त्यांचा.
हा तो
आणि बाबाजीनं आवाज दिला होता म्हणते त्यांना, बोलावलं जवळ मरण्याचे म्हणजे जाण्याच्या अगोदर.
दोघांचं एकमेकावर फार मोठं प्रेम होतं असं. हो हो
गुणवंत महाराजांना जे धाकडेले जे पाठवलं होतं तो धाकडे सांगत होता मला, लहानुजी बाबांनी बोलावलं तुले त्या गुणानं पाठवलं म्हटलं म्हणे, ये दर्शन कर आणि जाय म्हटलं म्हणे आता.
हो हो, लहानुजी बाबांनी बोलवलं होतं धाकडेला. हो हो हो, पहा,
आणि नंतर बाबाजी अंतर्धान पावले, समाधीग्रस्त झाले.
अंतर्धान पावले, निजधाम समाधी ग्रहण केले. श्री संत लहानुजी महाराज की जय, परमहंस गुणवंत महाराज की जय, सब संतन की जय.
म्हणजे महाराज की जय, संत महाराज की जय, तन की जय.
आपल्यासोबत आहेत Subhashrao Dhage आणि त्यांचे बंधू, लहान बंधू, जे श्री समर्थ गुणवंत बाबांसोबत ज्यांचा सहवास झालेला आहे, राहिलेला आहे. आपण ज्यांची याआधी मुलाखत घेतली आहे आणि त्यांनी आपल्या निंभोरा गावामध्ये गुणवंत बाबांचं मंदिर बांधलेलं आहे, ते हेच मंदिर.
अगदी गावाला लागूनच असं मंदिर आहे आणि बाबांची धुनी वगैरे इथे स्थापन केलेली आहे, बाबांची मूर्ती स्थापना केलेली आहे. दादा जय गुरु.
जय गुरु.
तुमचं नाव सांगा संपूर्ण.
रूपराव अजाबराव ढगे.
तुम्ही या मंदिराची स्थापना कोणत्या वर्षी केली, कधी निर्माण कार्य केलं?
किती वर्ष?
2014.
2014.
2014मध्ये मंदिर निर्माण केलं.
बांधला 2014.
झालं.
अच्छा,
तसं 2004मध्ये स्थापना झाली.
असं काय. तर तुमच्या आईला जो बाबाजींना साक्षात्कार दिला श्री संत लहानुजी महाराजांनी, आणि तब्येतीसाठी धुनीवाल्याकडे जा बा, हे जे तुमच्या मुलाखतीतले शब्द आहे त्याप्रमाणे सगळं घडत आलं आहे की नाही?
हा. हा.
तर त्या दृष्टिकोनातून तुम्ही गुणवंत बाबांचे मग भक्त झाला.
हा.
सुरुवात तुमची लहानुजी बाबांपासून झाली आणि गुणवंत बाबांचे तुम्ही भक्त झाले आणि आज तुमच्या गावामध्ये खुद्द गुणवंत बाबांची ज्योत तुमच्या गावामध्ये आलेली आहे.
हा, लहानुजी महाराज.
तर आज हेच ते मंदिर सर्व लहानू भक्तांना आपण सांगू इच्छितो की आतमध्ये बाबांची मूर्ती प्रतिष्ठापना करण्यात आलेली आहे, स्थापन केलेली आहे. बाबांची धुनी आहे, गुणवंत बाबांची धुनी आहे आणि हे मंदिर आहे. श्री संत गुणवंत महाराज की जय. श्री समर्थ लहानुजी महाराज की जय. हेच ते मंदिर गुणवंत बाबांचं. लहानुजी बाबांच्या सांगण्यावरून त्यांच्या आईने त्यांचा संकेत ओळखला, लहानुजी बाबांचा संकेत ओळखला बोलण्याचा, आणि गुणवंत बाबा धुनीवाल्या बाबा तुला दुरुस्त करल बा असे एक शब्द त्यांना दिले होते त्यांच्या आईना. श्री संत गुणवंत महाराज की जय.